जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. का जय लगेच येतो, काला वेळ लागतो. लहान होतो ना आपण त्यावेळी जय फिक्स झालं का कधी विचारलंच नाही. का विचारलं म्हणजे महाराजांचा अपमान असं वाटतं आपल्याला. अरे का नाही कळलं तर त्या जयला काय अर्थ आहे? महाराजांच्या नावाचा आर्ट फेस्टिवल सुरू करून महाराजांच्या नावाचा पार्क, महाराजांचा एअरपोर्ट, त्यांच्यावरनं भांडणं हे सगळं करतो आपण, त्यांच्याबद्दल गारद देतो. हे महाराजांवर प्रेम येत नाही, महाराजांवर प्रेम व्यक्त करण्यासाठी करतो, राईट? ये बाळा पुढे ये, इथपर्यंत ये. पण लहान मुलांना महाराज कळावे त्यासाठी आपण काय करतो? तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण मोठी माणसं जेवढी इथे आहेत ना त्यांना नव्वद टक्के इतिहास माहितीच नाही शिवछत्रपतींचा. महाराजांची टोकदार दाढी करायची, गंध लावायचं, भगवे झेंडे लावून बुलेटवरून रॅली काढली की महाराजांवर प्रेम व्यक्त होतं. महाराज कळण्यासाठी काही नाही, मग महाराज कळावेत, ऍटलिस्ट लहान मुलांना तरी कळावेत, आपलं झालं म्हणून बनवलेली ही माध्यम आहेत सगळे. यातला हा राष्ट्रीय पारितोषिक विजेता बोर्ड गेम आहे. या बोर्ड गेममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते अफजल वधापर्यंत महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या बत्तीस घटना त्या क्रमाने दिल्या ज्या क्रमाने घडलेल्या आहेत. अवघड झालं वाक्य. तुझं नाव काय? दित्या. मी तुला तुझ्याबद्दलच्या चार गोष्टी सांगतो. आपण पहिल्यांदा भेटलोय ना, तरी मी तुझ्या आयुष्यातल्या चार गोष्टी गेस करतो, तू सांग मला बरोबर आहेत का नाही. ठीक आहे. एक, दित्याचा जन्म झाला, बरोबर. दोन, दित्याचं नाव दित्या ठेवलं, बरोबर. तीन, दित्या स्कूलला जायला लागली, बरोबर. आणि चौथी सगळ्यात महत्वाची, दित्या इथं आली, बरोबर. अशा महाराजांच्या आयुष्यातल्या थर्टी टू घटना इथं दिलेल्या आहेत. या सगळ्या घटनांमध्ये महाराजांबरोबर त्यांचे मावळे असायचे. हा खेळ तुम्ही महाराजांचा मावळा म्हणून खेळता. आवडत्या रंगाचं टोकन शिवजन्मावर ठेवून खेळायला सुरुवात करायची. हर हर महादेव म्हणून फासे टाकायचे आणि प्रवास सुरू करायचा. फास्यांचं दान तुला जिथे घेऊन जाईल त्या घटनांवर तू आहेस असा अर्थ होतो. आता इथे इथे सिंहगड स्वराज्यात आला होता. खेळता खेळता तू इथं आलीस तर असा अर्थ होईल सिंहगड जिंकायला तू पण आहेस. सिंहगड स्वराज्यात कुणी आणला होता? मोठी माणसं बघा कशी मोठी माणसं, तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरेंच्या आधी तीन वेळा सिंहगड स्वराज्यात आला होता, बापूजींनी आणला होता. पण आम्हाला कोणी शिकवलं नाही. त्याच्या हिस्ट्री टीचरला माहिती, त्याला कसं माहिती असेल? इथे तू आलीस तर बापूजींबरोबर सिंहगड घ्यायला तू पण आहेस असा अर्थ होईल. भारी ना, म्हणजे बक्षीस दिला पाहिजे की नाही? मग तिला स्वराज्याच्या खजिन्यातनं बक्षिसाचे होन मिळतात. हे स्वराज्याचं चलन चलन आहे, स्वराज्य लक्ष्मी. पैसे मिळतात, मजा येते ना. पण बाळा हा सिंहगड द्यावा पण लागला होता. का द्यायला लागला? परत एकदा मोठ्यांना कोणाला माहित नाही, नव्हता तो केला. उगी काहीतरी हवेत गोळीबार करतो. ते पुरंदरच्या वेळी आ इथं घारलं कुठल्या वर्षी सोळाशे पन्नास मध्ये का सिंहगड द्यायला लागलं? शिवछत्रपतींचे वडील कैदेत होते, त्यांना सोडवायचं कंडिशनच होती सिंहगड द्यायचं, म्हणून द्यायला लागला. ठीक आहे दादा, कळलं का? अफजल आला, सुभा लुटतोय. अशा घरावर जिथे स्वराज्याचं नुकसान झालं तिथे मात्र पैसे द्यायला लागतील. पैसे प्लास्टिकचे आहेत पण द्यायला त्रास होतोच. खेळताना पैसे गेले की वाईट वाटतं. मग कळतं स्वराज्यात उतार चढाव चालू असताना महाराजांना किती वाईट वाटलं असेल. खेळता खेळता स्वराज्यातले क्रम कळतात. मग या प्रवासात तुला स्वराज्यासाठी लढलेले योद्धे, दुर्गांची कार्ड्स मिळतात. आपल्याला इतिहासात कसं शिकवतात? संभाजी महाराज जन्म टिंबटिंब गडावर झाला, करा पाठ.
परीक्षा झाली की सपाट. कल्पना कर, खेळता खेळता तुझी ताई संभाजी महाराजांच्या जन्माच्या घरावर आली, तिला पाचशे मिळतील. इतक्यात तू काय करायचंय, पुरंदरचं कार्ड नाचवायचं का? तर पुरंदरच्या कार्डवर ट्वेंटी फाय नंबर आहे, ताई ट्वेंटी फाय वर आली, तिला म्हणायचं ए पुरंदर माझ्याकडे दोनशे मला दे. पुरंदर असल्यामुळे दोनशे वर मिळाले की तुला आयुष्यभर लक्षात आले की पुरंदरवर संभाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. मग या सगळ्या घटनांचा कॉन्टेक्स्ट या पुस्तकात दिलेला आहे. ज्या घरावर येशील तेवढी गोष्ट वाचली तेवढा इतिहास पक्का होतो. मराठीत पण आहे, इंग्रजीमध्ये पण आहे. आयर्न मॅन स्पायडरमॅनच्या ऐवजी आपल्या मातीत घडलेल्या योद्ध्यांची माहिती इथं दिलेली आहे. कोण होते गोदाजी जगताप, त्यांनी काय केलं होतं, मराठी इंग्लिश दोन्हीमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. हे आपले सुपर हिरो होते. हे हातातनं जळमट येणारे, भिंताडाला उलटे लढणारे आपले सुपर हिरो नव्हते, हे आपले ओरिजिनल सुपर हिरो होते. ठीक आहे. खेळता खेळता असा इतिहास कळेल की इथं उपस्थित असलेल्या मोठ्यांना कोणाला माहित नसलेल्या अनेक गोष्टी तुला खेळता खेळता कळतात. ठीक आहे. असा हा बोर्ड गेम आहे. आता प्रश्न फक्त राहिला जिंकतं कोण? तू आणि मी खेळतोय. तू महाराजांचा मावळा, मी काय अफजलाकडनं आहे का? तू मी पण मावळाच आहे ना, मग जिंकणार कोण? अफजल वधावर पोहोचायचं. तुला काय काय मिळाले? होन मिळाले, दुर्ग मिळाले, योद्धे मिळाले, कमवलेलं सगळं महाराजांच्या चरणी अर्पण करायचं. माझ्यापेक्षा जास्त अर्पण तू केलंस तर तू जिंकली. हा मराठी मागच्या साईडला इंग्लिशमध्ये. हा चॅप्टर टू नाही अजून. चॅप्टर वन मधलं तुला अजून अर्ध्या गोष्टी माहित नाही. चॅप्टर टू पाहिजे का? चॅप्टर वन हा अफजल वधापर्यंतच आहे. चॅप्टर टू हा शाहिस्त्यावरच्या हल्ल्यावरचा येईल. ज्यांचा चॅप्टर वन चांगला होईल त्यांना चॅप्टर टू मिळेल.